तिथं दगड वापरलाय आर्चला, तिथं वीट वापरली, तर सगळ्या गोष्टी नीटपणे. आता हे नंतर वाढवलं का काय? ते काय झालं
हे पुढं नंतर एक्सटेन्शन
मग ते वाढवताना ते रंग काय दिला, काय केलं, कधी आपल्या काळात वाढवलं?
नाही, एटी फोर
एटी फोरला केलं. तुम्ही केला दादा ते एकदम
नाईन्टीन एटी फोर.
एटी फोर. हे बरंचसं रिनोव्हेशन आहे, ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी दरम्यान झालं.
चौऱ्याऐंशी
हां, चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी लागले.
आणि मेजर मग आपण दिल्यानंतरच केले सगळं पूर्ण.
अगदी पूर्वी हे आणि ते रस्ता सारखाच असेल, त्याच्याशिवाय ही प्लिंथ लेवल केलेली नसेल. पण नंतर भरून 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 पाच पाच सात सात फूट खाली गेलं, हे आलंय खड्ड्यात. बघा तुम्ही त्यांना विचारून हे असंच्या असं आपल्याला उचलून घेता येतं का? आणि इथं पण करताना हे काय, हे शेड कसलं आहे?
हे तर सकाळचा कार्यक्रम होता.
सकाळचा कार्यक्रम.
मग हा कॉलम कसला आहे?
वायर टाकली की मग त्या अडकलं.
नाही, आपण दादा पूर्वी शेड केलं होतं तो.
हे स्ट्रक्चर आपण इथं पोर्च केला होता.
हे इकडचं पोर्ट.
ह्यांचं लक्झरी वेळ लागतात ना ड्रॉप बीप उतरायसाठी, त्याच्या खाली
हा
मोबाईल
त्यांच्या अं, कार्यक्रमाचे लक्झरी वेळ लागतात, ड्रॉप तो पोर्च केला होता.
हा, पण हे पण खालीच आलंय की ते काय वर उंच आलेले म्हणजे आता पार आपलं फायर ब्रिगेडचं टेकायला चालेल.
अरे हल्लं की
हे सर ते ह्याच्यासाठीच आपण आणले होते, तो इकडचं आपण स्पेशल ठेवले,
मोबाईल म्हणलं काय दिसत.
जरा बूम मागा की विजय सर.
नाहीतर परमनंटली काही नसतं.
त्यांना बाबा आता हे सगळंच करायचं तर खालनं असं आपल्याला उचलता येईल का? आहे तो दगड ते ते हे करून ठेवतात. अं, करता आलं ना, मला असं वाटतं त्याच्यात जर कोल्हापूरवासी जे इंटरेस्टेड आहेत त्यांना विश्वासात घ्यावं लागेल. पण हे असंच्या असं उचलायचं आणि हे करायचं. माझं म्हणणं वीस कोटी नाही, अजून वीस कोटी लागले तरी चालते, पन्नास कोटीपर्यंत गेलं तरी चालते, पण ते व्यवस्थितच करू. कारण पुन्हा खड्डा तसाच राहणार, कारण बाहेरनं पाणी आलं की याच्यासारखं लगेचच पाणी आत जाऊ शकतं.
अरे मग काय करणार? पाय ढकल.
पण मग ही भिंत करताना, होय हो, ही भिंत करताना कशा पद्धतीने करतोय आपण?
असं पूर्वीची होती तशीच केली रॅन्डम मेसनरी आणि त्याला
नाही नाही, मग असं का करत नाही? आर सी सी वॉल करायची आणि बाहेरनं ह्या पद्धतीनं दगड लावायचा. आम आपलं आमचं हँगिंग गार्डन आहे ना, आम्ही उतरताना बघा ते अख्खं वरचं पडलं.
हो
सगळं पडल्यानंतर आम्ही खूप चर्चा केली, काय करायचं काय करायचं. हे दगडाचं काही टिकत नाही. आता नवी टेक्नॉलॉजी आर सी सीमध्ये बार टाकायची आणि तुम्ही वॉल उचलायची, ती कायम शंभर दीडशे दोनशे वर्ष टिकेल.
आपण फक्त बँड टाकले सर
बूम लाव.
नाही नाही अहो अहो जरा हे बा- बाजूला ना प्लीज राव, बघू द्या, देत नाही तुम्ही. आता हे टॉयलेट ब्लॉक,
थोडे बाजूला या थोडं मागे, थोडं साईडला साईडला या.
हे टॉयलेट ब्लॉक हे टॉयलेट ब्लॉक त्या आर्किटेक्टला सांगायचं आम्हाला दगडातच, म्हणजे ह्या केशवराव भोसले स- सभागृहाचा बाहेरचा जो टच आहे त्याच्यातच हे केलं पाहिजे.
हा सर, सेम लुक.
आपण काय केलं तेव्हा आर सी सीमध्ये करून टाकलं, प्लास्टर केलं. आता हे दगडाचं, ते प्लास्टरचं, ते नाही चांगलं दिसत. अं, तुम्ही वाटल्यास बारामतीला आत्ता एक अशी जुनी हेरिटेज वास्तू होती, तिथं मी नवीन आत्ता टॉयलेट ब्लॉक केलेले आहेत, लेडीज करता जेंट्स करता, मात्र पूर्ण दगडामध्ये केलेलं आहे. अं, आपला चीफ इंजिनियर अतुल अं, चव्हाण आहे किंवा ते बाप्पा का काय त्याचं ए सी आहे आमचा इथं, त्याला म्हणा आम्हाला फोटो पाठवून दे किंवा छोटी अं, हे काढून दे, फिल्म काढून दे आणि ते बघा. आता करताना मग तो सगळ्याच प्लॅन, बाबा हे इथं असताना आता ती कमान बिमान ते तशाच्या तशाच आर्च झाली पाहिजे.
तिकड हां सर.
ती आर्च तशी करता येते, म्हणजे पूर्वीच्या काळात आर्च होत्या ना ते दगडाच्या, त्या जशाच्या तशा आपल्याला करता येतात. तुम्हाला माणसं पण आता आमच्या इथे एक तो दिलीप आहे, वडार समाजाचा मुलगा, फार सुंदर काम करतो.
आर्किटेक्ट पण द्या आपलाच.
आर्किटेक्टचे मी नावं सांगितले, ह्यांचं बोलणं झालंय, तरी पण मी म्हणलं की बाबा अजून तुम्हाला कोण वाटलं तरी त्या बाबतीमध्ये बघा. आता ही ही वॉल दिसती, ही आर सी सी वॉल आहे, पुढची लगेच आली ती दगडाची वॉल जुनी आहे.
तर ह्या भागातला पडले होते सर, तो आता नवीन.
आपल्याला हे पण करता येतं ना, ही आर सी सी वॉल आहे ना दरवाजा, त्याला असं दगडाचं हे क्लाइडिंग करायचं आणि चांगल्या पद्धतीनं कर. अहो सारखं सारखं मला आता मी नाट्यगृह बघितलं, आता नाट्यगृह, आता इचलकरंजी बघितलं, इचलकरंजी, आता आपण तिथं बोलतो ना, काय इथं तुम्ही फार ते दांडके पुढे घेताय.
Ranjit sir, Ranjit sir. नाही नाही, नाट्यगृहात. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे सर.
मी नक्की बोलतो, दुपारी बोलतो
हो हो, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
कुठली भिंत पडली तुम्ही म्हणले?
नाही सर, ते त्या बाजूला.
म्हणजे ही अशी सेम भिंत ती तशी होती.
हा सर, त्या टोटल त्या त्या बाजूला.
हम्म.
ते आम्हाला साहेबांनी सर दिले होते त्या ते ते काम चालू आहे.
वारली होती माझी लास्ट टाइम.
आता ह्याला पण बघा, पूर्वी कलर नसेल, हे हिरवा कलर जर लावून ठेवला, हे शंभर टक्के पॉलिश केलेलं असेल. आता आपल्याला करताना थोडंसं ते मग तुम्हाला हेरिटेज काम करणाऱ्या हे सांगतीलच आर्किटेक्ट, पण पूर्वीचे जर फोटो बिटो असतील तर तेही बघावेत आणि त्याच्यात नक्की काय शाहू महाराजांच्या काळात किंवा असं ते बघितलं, कारण त्या फोटोमध्ये ब्लॅक अँड व्हाईट असतील तर कळायचं पण नसेल हे काय.
Yes sir, yes.
आपल्याला पत्रा टाकताना टाटा किंवा जे एस डब्ल्यूच टाका, दुसरा कुठलाही घेऊ नका.
दादा, आपण रेनोव्हेशनला पण पूर्वीचे त्यांचेच पत्रे बेल्जियम मेडचे होते, त्याच्यावरती आपण नवीन त्यावेळेला टाकले टाकले.
म्हणजे ते तसेच ठेवून पुन्हा ते काही खराब झाले नव्हते
तसेच ठेवून तर नव्हतं.
थोडं लिकेज होतं,
जरा
इतके वर्ष.
त्यामुळे कौलार घातले आपण.
बारीक बारीक असे होय, शंभर वर्षात जरा बारीक जरा हे झालं, ते सगळं गेलं.
एकशे नऊ वर्ष. एक आहे, आपल्याला आपण जे एस डब्ल्यूशी बोलू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या आमच्या इथं रांजणगावला एक कंपनी आहे, त्यांना सांगितलं की ह्या ह्या मटेरियल वापरून आम्हाला अशा पद्धतीचं पत्रात करून द्या, तर मी पण तुम्हाला तिथं मदत करतो. तशा प्रकारे आपण करू. जर ठरवलं ना तर आता इतकं मार्केटमध्ये पाहिजे त्या गोष्टी मिळतात. प- पहिल्यासारखं हुबेहूब देखील आपल्याला करता येईल आणि त्याच्यात आणखीन काही नवीन ॲड करायचं असेल तर ते पण करता येईल. हे काय ए सीचे युनिट आहे?
ए सी
स्प्लिट युनिट होतं बाहेर,
बाहेर
मोबाईल मित्रा, कॅमेरा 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 चालू आहे.
पण आता त्यांना करताना असं ए सीचं युनिट बाहेर नाही ठेवायचं म्हणून कुठंतरी अशी व्यवस्था करा. त्या आपण आता स्टेज जिथं उभा होतो त्याच्या खाली काही विहीर आहे
विहीर आहे
हां, विहीर आहे सर, विहीर आहे.
हा,
की स्वच्छ केलेली?
अकॉस्टिक विहीर.
स्वच्छ.
किती फूट खोल आहे?
साधारणपणे आठ.
त्याला पाणी
पाणी हे सगळं वरचं सगळं पाणी इथनं यातनं हां पाणी
आठच फूट आहे आणि तरी पाणी.
दादा, ते ह्याची विहीर नाही आहे, पाण्यासाठीची विहीर नाही, ह्याचा आउटलेट केलंय
हे ते वरनंच आता सगळं मंदिराचं पाणी
अच्छा,
अकॉस्टिकसाठी आहे सर.
आणि ते अपॉस्टिकसाठी बनवलेलं आहे.
स्ट्रॉंग म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग असं होतं का?
हा हा तसंच आहे.
आणि ते पाणी दादा या ग्राउंडवरनं प्रायव्हेट हॉस्पिटलनं शाहू मैदानामधनं खाली जाते नाल्यात.
पाणी थांबून राहून तर डे- डेंगू बिंगू डास बीस व्हायचे त्याला.
नाही नाही वाहतंय पाणी.
कोरडीच असते.
ते आवाजासाठी केलं
आवासाठी.
आणि आवाज इकोसाठी केले.
आणि पाणी सगळं
दादा, बाईट घेऊया इथं.
हा, तेच की निधी लागला तर आणखी घ्या.
बरं, हे हिरवं वायर काय होतं?
आता की मिथून पुढे जाऊन ही मागणं ढकलाय रे. अरे मित्रा, सगळं पाठी.
क्रॅक आहे.
ही ही क्रॅक
हां, येस सर. सर, ते ह्याच्यात इन्क्लूड नाही केलेले आपण.
नाही, तसं नाही, पण ही पण आपल्याला रिपेअर करावं लागेल, परत ती दगा देईल.
सर, हे हो सर, हो हो हो.
ही अशीच भिंत दादा पलीकडची पडलेली आहे ऑलरेडी. ही अशीच
पाठीमागच्या बाजू
नाही, तिकड दाबामुळे झालं का?
भिंत पलीकडची पडली आहे.
हो दादा, पाण्याचा आणि
पाणी करून.
हा, मग त्याला हे नाही आहे का?
पाणी निचरावायला प्रॉपर वे नाही आहे.
हे आहेत ना, होल आहेत ना.
पाणी नि- पाणी निचराच होत नाही त्याच्यातून आणि पलीकडची त्याच्यामुळेच तशी पडली ती.
तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगतो, जोपर्यंत अशी झाडं उगवणार आहेत तोपर्यंत आपल्या जुन्या वास्तू नीट राहणार नाही. दगडामध्ये उगवलेली झाडं, कॉन्क्रीटमध्ये उगवलेली इमारतीतली झाडं ही सगळी. तुम्ही कोण आहे?
सर, सिटी इंजिनियर आहे.
नाही नाही, मग एसी कोण आहे?
महानगरपालिकेमध्ये
नाही नाही, पण पीडब्ल्यू डीचा पण एसी काही नाही.
आमच्या
कधी कधी काय करतो आपण, त्याचाही सल्ला त्या ठिकाणी घेतो. माझं म्हणणं आहे की ते सगळं काढून टाका. आतमध्ये मुळ्या गेलेल्या असतील तर ते इंजेक्शन निघाले, त्याच्या इंजेक्शनमुळे सगळ्या त्या मुळ्या जळून जातात.
ठीक आहे सर.
नाहीतर ते आणखीन पुढं त्रास देईल, ते वाढतच जाईल, वाढतच जाईल. ही त्या काळातली एका नंतर केलेली?
ती त्या काळात आपण परत पॉइंटिंग करून घेतली.
दादा, तुम्ही ज्याला निधी दिला ना त्यात नाही कन्झर्वेशन झालं.
त्यात ते पॉइंटिंग करून
चला,
वर कॉलम त्याच्यावर पण कॉलम.
त्याच्यात आपण रूफ केल्यानंतर पुन्हा कॉलम काढलाय तो, त्याला गज ठेवलेले आहेत. म्हणजे तेव्हा पुन्हा वर काही करायचं होतं का काय कळायला मार्ग नाही.
ते बाहेर
हे बुचाचं झाड वाढलंय, ते झाड त्याला दण दणका देते तो का तिथं डॅमेज झालं, हल्लं की ते खराब होत असेल. हे जुन्या काळातलं असेल तर ह्या इमा ह्याच्यात कामात जरी काल सीएमने वीस सांगितलेले असले तर अजून लागले तर आपण घेऊ.
करून
पण हे जुनं जर फोटो बिटो असेल जुनं तर तशा पद्धतीनं करा.
त्याचा कॅमेरा मागे ना.
ते वरचं वर तर कुणी जात नसेल ते वरचं काढून टाका. ते काही बोजड झालंय त्याच्यामुळं. फक्त ते दरवाजा एंट्रीला जो केला तशा पद्धतीनं ठेवलं. पायऱ्याचं हे पण खूप मोठं आहे तर त्याचा राईज म्हणजे अलीकडे कसं आपण पंधरा बाय पाचची करतो, सहाची करतो, हे जरा आठ नऊ पर्यंत दिसते, नऊ दहा आहे का काय कोणाचं.
टोटल आपण तेवीस कोटीचा त्यावेळी केला. आपण त्यावेळी दहा कोटी दिला, नंतर पुढं साडेदहा कोटी.
अहो पण पुढं झालं नाही. आम्ही काही इथं रोज बघायला आहे, कुणीतरी सांगायला नको की बाबा अजून पुढचे पैसे पाहिजे.
फॉलोअप नाही.
डीपीसी मधनं पैसे देत असताना वाढवून दिले असते. कळलं? कुणीतरी सांगितल्याशिवाय आम्हाला तरी कसं करणार?
जाऊ दे भाऊ, हो जाऊ ना तिकडे सरळ
लाकडाच्या ना
लाकडाचं
नाही नाही लाकडे
इकडे हो आता आम्हाला
लाकडाच्या कैच्या दादा पुरतो गॅलरी पण लाकडाची.
पहिला नाही, आता आपल्याला ते ते करावं लागेल आणि त्याला बाहेरनं लाकडाचा टेक द्यावा लागेल. जर आपली लोक काय कसं करायचं असेल.
निलेश,
पूर्वीच्या काळामध्ये सॉलिड लाकूड मिळायचं, वायरीने लाकूड मिळायचं.
निलेश जरासं पाठीमागे.
आता ते टिकूड टिकूड होतं का काय? टिकूड. ह्या वॉल मातीच्या आहेत का सिमेंट कॉन्क्रीट चुन्यातल्या?
जुन्यातल्या दादा
आता चुना पण त्या ज्या पद्धतीचा मिळत नाही.
कच्चा ऑलरेडी करून
नाही नाही, आपण आता प्रतापगडचं काम करतोय, रायगडचं काम करतोय, आपल्या इथे पुरातन किल्ले आहेत सगळ्याची कामं करतोय. त्याच्यात ते गूळ आणि चुना आणि ते ते सगळं मिक्स करतात.
नाही, आता हो.
दादा आपण निधी दिलता ना त्यावेळी आपण आपण जुन्यातच खाल्लं सरळ करून घेतलं.
हे कॅमेरा नेले आत गेले.
त्यावेळेस
कॅमेरा नेले.
तिकडे जाताच येत नाही.
इथे इकडे येते, हा इकडे नाही, बाहेरून
इकडून जात आहे.
पाठीमागून सर ते.
चल बाबा, केले वरच्या ते
अरे थांब थांब थांब, अरे थांब थांब.
त्याच्यावर माती बसली असेल त्याच्यात. पण हे नंतर कॉलम वर कसे काय आले? हे किती सालचं आहे?
हे सर, हे खालचं जुनं आहे, वरती एकोणीसशे ऐंशी साली केलेलं आहे.
नाही, पण नुसतंच तो कॉलम का वर काढलाय?
संदीप किती पुढे चाललाय? कुठं फोटो घेऊन मी
तुम्हाला दिसतो का
हा हा.
आला नाही तो पुढे गेलो.
हे इथे ते कॉलम?
किती मागे की मागे की
त्यातनं काय साध्य केलं?
निलेश जरा मागे. निलेश निलेश
काय मत येतंय? आणि अजून हेरिटेजचं काम कर.
चेतन बांधकाम म्हणजे ताज हॉटेल केले.
ठीक आहे ना, या दोघा चौघांचे वेगवेगळे, आणि मग तुमचं तुम्ही ठरवा की तुम्हाला काय चांगलं वाटतं, त्या पद्धतीनं आपण करू. चला येऊ मग, thank you.
दादा दादा
ठीक आहे कलेक्टर. आणि आता माझं मी जातोय, तुम्ही प्रोटोकॉल प्रमाणे कुठं आपल्याला कोणाची गरज नाही ना? हा, मग दुपारी आपण भेटू. Thank you, thank you.
दादा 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 फक्त पुढच्या नऊ ऑगस्ट पर्यंत आमचं आम्हाला घर मिळालं तर बरं होईल.
उद्याच्या
होय, नाही पुढच्या वर्षी नऊ ऑगस्ट पंचवीस पर्यंत.
तुम्हाला मी सांगू का, तुम्हाला जरी काम करायला सांगितलं तरी दोन नऊ ऑगस्ट पंचवीस पर्यंत कुणीही आलं तरी काम होऊ शकत नाही. जेवढं हे बारकावे त्याच्यात, दगडी बांधकाम आहे, त्याला लाकडाचं सगळं टिकूड वापरावं लागेल. अतिशय सीझन लाकूड जे असतं ते वापर.
आमची आमची मागणी काय आहे दादा, चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही नाट्यगृहात आहे, फक्त ह्याच्यात कुणी राजकारण न करता ते झालं तर फार बरं होईल. कुठलंही आहे साहेब, भरपूर होते, भरपूर होते.
राजकारण कशाला करायचं?
तुम्ही जसं स्पष्ट बोलताय तसं कोण स्पष्ट बोलणार नाही.
बरोबर आहे, मला जे सांगायचं मला मी त्या
मला अनुभव आहे दादा, जयप्रभाच्या बाबतीत, शालिनीच्या बाबतीत तुम्ही आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी केलेलं आहे.
मी तुम्हाला माझ्या परीनं जे काही कोल्हापूर वासियांचं त्यांच्याशी जे नातं जोडलं गेलेलं आहे, भावना तुमच्या जोडल्या गेलेल्या आहेत, त्या कुठेही भावना दुखवल्या जाणार नाही. आणि पूर्वी होतं त्याच्या पद्धतीनं सगळं आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावू.
सर सर वरती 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 फ्रेम मध्ये आहे, फ्रेम मध्ये आहे.
आमचे अधिकारी, आमची टीम सगळी काम त्या ठिकाणी करेल. परंतु काम मोठं आहे आणि आता मशिनरी बाकीची येते, ते दगडाच्या बद्दल तोडी वगैरे हे काम करताना थोडंसं आजूबाजूला इथं सगळं असं वेगळ्या पद्धतीचं चित्र होईल.
तुझ्या हातात इकडे हात काढ, इकडे हात घे. उचल वर. कशाला उठो वरती माझं तुला ना वर हा बस असं घे.
तरी जितकं लवकरात लवकर पहिल्यांदा आता ते चांगले आर्किटेक्ट हेरिटेजचं काम करणारे आपल्याला सांगतील की नक्की किती काळात होतंय.
निलेश कॅमेरा झूम कर.
उगीच मी तुम्हाला सांगायचं, मी एवढा तुम्हाला शब्द देतोय, तो मुख्यमंत्र्यांनी तर सांगितले, तो त्यांचा अधिकार आहे, ते राज्याचे प्रमुख आहेत. परंतु त्याला जोडून मी एवढंच सांगू इच्छितो त्यांच्या जाहीर केलेल्या रकमेला की ह्याला निधी सरकारचा वेळेत आला नाही म्हणून काम रखडलेलं आहे, हे मी अर्थमंत्री म्हणून होऊन देणार नाही.
Thank you.
Okay, thank you.